लेखा कोषागारचा आज पेपर झाला सात मे दोन हजार पंचवीस. TCS घेतो. TCS चं पॅटर्न थोडं चेंज आहे आता, ठीक आहे ना. म्हणजे अभ्यासक्रम तोच आहे, सिलेबस तोच आहे, फक्त पॅटर्न त्यांनी बदलवलं असं की ते काय करतात, ए बी सी डी असे चार ग्रुप पाडतात आणि मग चार ग्रुपमध्ये सात सहा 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 सात सहा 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 सात सहा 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 सात असे तुम्हाला या चार टॉपिकवर प्रश्न विचारतात एका भागामध्ये. तसं शंभर प्रश्न आहे, दोनशे मार्क्स आहे, तर एकंदरीत तुम्हाला पंचवीस पंचवीसचे टप्पे देत नाही. तुम्हाला हे पंचवीस, हे पंचवीस, हे पंचवीस आणि हे पंचवीस आणि इतके मार्क्स मराठी, इंग्लिश, जीके आणि रिझनिंग देते. आपला विषय मराठी आणि इंग्लिशचा आहे, आपण तो पाहू. इथे आपण मराठी बघू. हळूहळू होत जाणाऱ्या बदलाला काय म्हणतात हा प्रश्न आज पेपरला आला होता. याला क्रांती म्हणतात. आता आपल्याला हे आता एक आहे दोन गोष्टी, उत्क्रांती आणि क्रांती. तर जी गोष्ट हळूहळू होते आपण त्याला उत्क्रांती म्हणतो आणि जे एकदम घडतो, जो बदल एकदम घडतो त्याला आपण क्रांती म्हणतो. हे समजून घ्यायचं. आता याला म्हटलं जाते वन वर्ड सबस्टिट्यूशन. कधी कधी एक्सप्लेनेशन येतं, खाली ऑप्शन मध्ये चार शब्द असतात, तर कधी कधी प्रश्नामध्ये शब्द असतो, खाली असतात एक्सप्लेनेशन. म्हणजे टॉपिक एकच, वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द, पण तो विचारण्याची पद्धत वेगवेगळी आहे. इथे त्यांनी डिस्क्रिप्शन दिलं आणि शब्द विचारला, इथे शब्द दिला, डिस्क्रिप्शन विचारलं होतं. आपाद मस्तक शब्द आला होता. याचं उत्तर काय होते? आपाद मस्तक म्हणजे काय, तर पायापासून तर डोक्यापर्यंत. आपाद, पाद म्हणजे पाय, आपाद मस्तक पायापासून तर डोक्यापर्यंत, ठीक आहे ना. मग आता नखशिखांत याला एक समानार्थी शब्द आहे. आपाद मस्तक, नखशिखांत म्हणजे पायापासून तर डोक्यापर्यंत. शब्द दिला आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये उत्तर दिलं मोठं, ठीक आहे ना. घाण्याचा बैल हा हा शब्द आला होता, घाण्याचा बैल, ठीक आहे ना. आता हा हा एक वाक्प्रचार आहे, घाण्याचा बैल. तो घाण्या तो काय घाण्याचा बैल आहे? घाण्याचा बैल म्हणजे काय? घाणा कसा असतो, असा एक दांडा असतो, इथे बैलाला जुंपलं जातं तेल काढायला. जुन्या जमान्यामध्ये तेल काढायचे बैलाला. आता आपण रस काढतो, समजा ऊसाचा रस काढतो, त्याला म्हणलं ते घाण्याचा बैल म्हणजे तो जुंपलेला असतो, ते काम संपत नसते, म्हणजे एखादं काम न संपणार आहे तर तो म्हणजे आपण निव्वळ काम करत राहतो. आपल्या अवतीभोवती एखादा माणूस असतो, तो निव्वळ काम करतो संसाराचं, तो निव्वळ काम, शेत वावर शेत वावर इकडे तिकडे निव्वळ काम. कोणी काय म्हणते, काय घाण्याचा बैल झाला राजा तू, असं म्हणते आपण. किंवा तुका म्हणे हेला पाणी वाहता वाहता मेला, हे त्याला सिनोनिम झालं. तर असे प्रश्न पेपरला येतात. घाण्याचा बैल म्हणजे सतत काम करणारा माणूस, हा प्रश्न पेपरला, हे हे सगळे पेपरला आलेले प्रश्न आहे. अडणीवरचा शंख हाही शब्द आला होता. अडणीवरचा शंख म्हणजे काय? एखादा एखादा पद असते, मग ते राजकीय पद असो किंवा शैक्षणिक असो किंवा अधिकारी पद असो, कोणते पद, मोठं पद, त्या मोठ्या पदावर व्यक्ती कसं पाहिजे असते? व्यक्ती पाहिजे असते सुशिक्षित, जबाबदार, समजदार, वैचारिक असं पाहिजे, पात्र पाहिजे एक. परंतु होऊ शकते एखाद्या वेळेस अपात्र माणूस, या पदासाठी अपात्र असलेला माणूस सुद्धा त्या पदावर जाऊन बसतो. आपण अशा वेळेस त्याला अडणीवरचा शंख असं म्हणतो. म्हणजे कार्यकर्त्यामध्ये एखादा भावी आमदार असतो आणि एखाद्या आमदाराचा पोरगा ज्याला काही भेंड्या समजत नाही, तो यांच्या डोक्यावर जाऊन आमदार बनतो. पात्र तर यांच्यामध्ये आहे, कार्यकर्त्यांमध्ये कोणी एक हा आला त्याचा मुलगा होता म्हणून, याला म्हटलं जाते अडणीवरचा शंख. किंवा एखाद्या मोठ्या संस्था संस्थेमध्ये संस्थाचालक मेला, सचिव, अध्यक्ष काय असेल ते, त्यांचा मुलगा येऊन बसतो, त्याला काही समजत नाही, ठीक आहे, याला म्हटलं जाते अडणीवरचा शंख. म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी लागू होईल, ठीक आहे ना. आता आता पहा, हे झालं आतापर्यंत पेपरला आलेले शब्द, हे एक्झॅक्ट आले होते, ठीक आहे ना. याच्या वर तुम्हाला सराव करायचा असेल तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल. तुम्हाला जिथून मिळते तिथून अभ्यास करायचा आहे. असं की पर्टिक्युलर हाच कोर्स, तोच कोर्स, हा शिक्षक तोच शिक्षक, ह्याच लेक्चर तोच, असं नाही. जिथून मिळते तिथून अभ्यास करा, ठीक आहे. कारण पेपर काढणं महत्वाचं आहे आपल्यासाठी, ठीक आहे. मग I B P S ची परीक्षा असो, I B P S असो, टी सी एस असो, इकडे एम पी एस सी असो, ठीक आहे. या तिन्ही गोष्टींमध्ये मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये काही गोष्टी कॉमन आहे. कोणत्या? तर व्होकॅबलरी कॉमन आहे. व्होकॅबलरी एकदम आजही खतरनाक. पादप म्हणजे काय? पादप म्हणजे काय सांगा आता. काय पादप हा शब्द गेलाच नाही आपल्या तोंडून, गेला काय डोळा खालून नाही गेला, पण विचारला पेपरमध्ये. पादप म्हणजे होते वृक्ष, वृक्ष, वनस्पती वगैरे. म्हणजेच अभ्यास केला तर जमते, अभ्यास नाही केला तर होत नाही. आणि मग म्हणून व्होकॅबलरी कॉमन आहे, यामधलं ग्रामर कॉमन असतं. हा, टीसीएस ला आणि एमपीएस ला ग्रामर विचारते, आयबीपीएस ला काय कमी येते ग्रामर. आयबीपीएस चा फोकस कॉम्प्रेन्शन वर असतो, टीसीएस चा आणि आयबी एमपीएससी चा कॉम्प्रेन्शन प्लस व्होकॅबलरी प्लस ग्रामरवर असतो. पण आज जे मला अनुभव आले टीसीएस मधले या मराठीतले, तर आयबीपीएस मराठी टीसीएस मराठीमध्ये इतकं साम्य होतं की भरपूर साम्य, ठीक आहे ना. म्हणजे तुम्हाला इंग्लिश म्हणा की मराठी म्हणा, यात तुम्हाला पॅराजम्बल्स विचारलेत, क्लोज टेस्ट विचारल्याच, उतारे दोन्ही ठिकाणी होते, ठीक आहे ना, मराठी इंग्लिशमध्ये, आणि व्होकॅबलरी सारखीच होती. Synonyms, antonyms, one substitution, idiom हे होतेच. आज इडियम नव्हती ॲक्च्युली, इंग्लिशमध्ये इडियम नव्हते, ठीक आहे ना. एक होता फक्त इडियम, तो आठवत नाही मला, पण तुम्हाला आठवलं तर सांगेल तुम्हाला मी, ठीक आहे ना. असं तर या गोष्टी आहे. म्हणजेच I B P S असो की टी सी एस असो, अभ्यास डीप मध्ये करणं आवश्यक आहे, ठीक. आणि जवळपास सारखंच, आता जवळपास सारखं झालं. काही मागच्या दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तर यांनी थोडा फरक दाखवला होता. I B P S deep विचारायचे, मोठे मोठे प्रश्न विचारायचे, टी सी एस हलके फुलके विचारायचे. आता टी सी एस सुद्धा डीप विचारायला लागले. प्रश्नाची लेंथ लहानशी असते पण प्रश्न डीप असतो, ठीक आहे. एमपीएससीचे लेक्चर आपण एमपीएससीच्या लेक्चरमध्ये पाहू एमपीएससीची गोष्ट. इथं सध्या आपल्याला पाहायचं आहे टीसीएस I B P S. मग आता या सगळ्या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर काय करायचं तुम्हाला? हा कोर्स आहे टीसीएसचा मराठीचा कोर्स आणि टीसीएसचा इंग्लिशचा कोर्स आपल्या एबीसी एज्युकेशन ॲपवर, ठीक आहे. क्वेश्चन ही Question Bank आहे आणि ही टेस्ट सिरीज आहे. यातून चांगला तुमचा अभ्यास होऊ शकतो जर प्रामाणिकपणे अभ्यास केला तर, ठीक आहे. आता इथे आपण ही इतकं सगळं बघितलं, हे सगळं बघितलं, याचे काही मॉडेल प्रश्न बघू, ठीक आहे ना. हे काही प्रश्न पेपरला आले नाहीये, पण याच्या अनुषंगानं तुम्हाला हे प्रश्न आपण शिकवतो मी तुम्हाला, ठीक आहे. बघा आता इथे काय, शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. फौजेसोबत असलेली अवांतर माणसे, जसं युद्ध होते मग आधीच्या काळात फौजेसोबत माणसं जायची त्यांच्या सेवेला म्हणा किंवा करमणुकीला, करमणूक पण, ठीक आहे, किंवा चला आपण नवीन प्रदेश पाहू आपण, बायका पोरे, जसं पानिपत झालं होतं आपलं. पानिपतमध्ये कितीतरी लाखोच्या वर माणसं वाया गेली का, तर बघू आता आपण पानिपत बघू, किंवा त्यांचं सेवा करणे आहे, स्वयंपाक पाणी अमुक तमुक. तर फौजेसोबत अवांतर असलेली माणसे त्यांना बाजार बुनगे म्हणतात. हा आजकाल थोडासा निगेटिव्ह वापरला जातो, परंतु तो बाजार बुनगे म्हणजे अवांतर माणसे, पण फौजेसोबतची, शिपाई गडी नाही, सेवेकरी किंवा राखीव सैन्य नाही. अस्वलाचा खेळ करणारा कोण असतो, तर तो गुराखी म्हणजे काय, गुरु राखणारा. दरवेशी म्हणजे काय, अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी असतो. धनगर धनगर. डोंबारी म्हणजे काय, डोंबारी तो ॲक्रोबॅट असतो ना, तो ॲक्रोबॅट पेपरला आलेला आहे. डोंबारी म्हणजे मदारी म्हणजे माकडांचा खेळ करणारा, डोंबारी म्हणजे त्या लाईन वरून चालते ना, ते दोरीवरून मुलगी चालते, त्याला डोंबारी म्हणतो आपण, ठीक आहे ना. असं हे सगळं समजलं पाहिजे आपल्याला. पेपरला येतं सिरियसली अभ्यास करायचा असतो आपल्याला, ठीक आहे. अभ्यास शिवाय काही साध्य नाही होत मित्रांनो. हे पुस्तक आहे अप्लाइड मराठीचं, हे मराठी TCS आणि IBPS दोघांना पण सेक्टर चालते. आता याची नवीन कॉपी येणार आहे काही दिवसांनी मार्केटमध्ये, सेकंड कॉपी म्हणजे सेकंड एडिशन. त्यामध्ये जसं IBPS आहे तसंच आपण त्यामध्ये TCS चे पण भरपूर गोष्टी टाकलेल्या आहेत. ठीक आहे ना. जुन्या मतांना चिकटून राहणारा माणूस कोण? मग तो कोण? पुरोगामी आहे का? नाही. पुरोगामी म्हणजे काय होते? हा महाराष्ट्र पुरोगाम्यांचा आहे, म्हणजे काय, आधुनिक विचारसरणीच्या लोकांचा आहे, देव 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 करत बसणाऱ्या लोकांचा नाही. ठीक आहे ना. पण काही लोक सनातनी आहे, पुराणमतवादी आहे, कर्मठ आहे, मग आता ते तर सारखेच आहे. इथे काय येणार? जुन्या मतांना चिकटून राहणार, इथे काय येणार? सनातनी होतेच, पुराणमतवादी होतेच, कर्मठ होतेच. तीन पैकी कोणता होईल? तीन पैकी कर्मठ. तो कर्मठ असतो म्हणून तो जुन्या मतांना चिकटून राहतो. नाही बा, असं म्हणजे असंच बाईने डोक्यावर पदर ठेवलाच पाहिजे, कर्मठ. हा ठीक आहे, ठेवायचा असतो, नाही ठेवला तरी फरक पडत नाही. तो म्हणजे कोण? पुरोगामी. सनातनी म्हणजे कोण? जुन्या तोच धार्मिक माणूस, जुन्या परंपरांना चिटकून राहणारा. परंतु कर्मठ या ठिकाणी एक्झॅक्ट शब्द होईल. ठीक आहे. अनुज म्हणजे कोण? अनुज अग्रज म्हणजे मोठा, अनुज म्हणजे लहान, मागून जन्मलेला अनुज. अग्रज म्हणजे आधी जन्मलेला, म्हणजे काय होते? अनुज म्हणजे मागून जन्मलेला. आता हे फक्त काही मॉडेल शब्द आहे, प्रश्न आहे. ठीक आहे ना. त्या पुस्तकात डिटेल दिलेले आहे किंवा आपल्या कोर्समध्ये डिटेल शिकवलेला आहे. ठीक आहे ना. असं शिवरायांचे स्वामीनिष्ठ मावळे शत्रूला कधीच सामील झाले नाहीत. ठीक आहे ना. कंसातील शब्दसमूहासाठी योग्य असणारा शब्द कोणता? शत्रूला कधीही सामील झाले नाही म्हणजे काय? फितूर झाले नाही. हेर किंवा बेमानी किंवा दगाबाज नाही, फितूर झाले. हा, दगाबाजी आणि फितूर सारखीच आहे, परंतु दगाबाज शब्द हिंदी आहे, फितूर झाले नाही. आपण मराठीमध्ये शब्द हा वापरतो, तो सुद्धा तिकडचा शब्द आहे, अरबी वगैरे असेल असेल तो शब्द, परंतु फितूर शब्द मराठी वापरतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, मावळ्यांसाठी हा फितूर न होणे किंवा ती जी भाषा होती आपली आधीची मराठी, त्यामध्ये फितूर शब्द वापरतो, म्हणजे फितूर लिहायचं. मला दूरवरून पाहतच पाहताच आमच्या छकुलीने हात हलवून इशारे केले. कंसातील शब्दसमूहासाठी योग्य असा शब्द लिहा. हात इशारे, हात हाताने इशारे करणे, त्याला म्हणतो आपण हातवारे करणे. हात वारे करणे, हावभाव का, अभिनय का, भूमिका का? नाही, भूमिका आपण घेत असतो एखाद्या गोष्टीची, अभिनय मुद्दाम करत असतो. हावभाव म्हणजे चेहऱ्यावरचे हावभाव आणि हातवारे म्हणजे हातवारे. ठीक आहे ना.
हे कोर्सेस आहेत बघा. मिताली प्रश्न, ह्या प्रश्न पेपर आला. मिताली मंदिरात गेली आणि फुले घेऊन आली. यांनी विचारलं की हे वाक्य कोणतं आहे? केवल वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे की संयुक्त आहे की यापैकी नाही? मग जर आणीने दोन वाक्य जोडले, मिताली मंदिरात गेली, हे वाक्य पूर्ण होईल ना? म्हणजे कुठेही वाक्य लिहा, हातावर लिहा, मिताली मंदिरात गेली, कुठे फेसबुकवर लिहा, व्हॉट्सअपवर लिहा, ते वाक्य पूर्ण होईल ना? हो होईल. म्हणजे ते वाक्य मुख्य वाक्य आहे. फुले घेऊन आली, कुठेही लिहा, ते वाक्य आहे ना, ते वाक्य मेन वाक्य आहे ना, ते म्हणजे मेन मेन क्लॉज आहे ना तो आहे. म्हणून दोन मुख्य वाक्य जर जोडले असेल आणीने तर ते संयुक्त होते, संयुक्त वाक्य म्हणजे कंपाऊंड सेंटेन्स. ठीक आहे ना. आता केवल वाक्य पहा, केवल, संयुक्त आणि मिश्र पहा. तुम्हाला हे थोडंफार समजून घेतो, कारण खूप जास्त शिकवू शकत नाही एका लेक्चरमध्ये, परंतु काही गोष्टी पहा सरळ सरळ साधं सिंपल सिंपल सेंटेन्स आपण बघतो इंग्लिशमध्ये, केवल वाक्य, ज्या वाक्यात एकच उद्देशाने विधेय आहे. म्हणजे सचिन क्रिकेट खेळतो, बाजीप्रभूने खिंड लढवली, एकच वर्ब आहे, एकच क्रियापद आहे, साधं वाक्य. पण संयुक्त म्हणजे काय? कंपाऊंड सेंटेन्स म्हणजे दोन वाक्यांना जोडण्याचं काम हे कंजंक्शन करते, हे कंजंक्शन. ठीक आहे ना, याला म्हणतो आपण कंपाऊंड सेंटेन्स. कंपाऊंड असंच पण कॉम्प्लेक्स पण आहे. कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स इथे असं वाक्य जोडलं जाते किंवा असं वाक्य जोडलं जाते. म्हणजे हे जे गोल आहे इथे आपल्याला कंजंक्शन टाकता येते. ठीक आहे. मग आता इथे पण आहे, इथे पण आहे, फरक कोणता आहे? इथे जे कंपाऊंड असते, संयुक्त असते, तिथे दोन्ही वाक्य मेन असते, म्हणजे दोन्ही वाक्य मुख्य असते. ते फक्त आपण आणीने जोडतो किंवा वने जोडतो, भरपूर शब्द आहे. ठीक आहे ना. म्हणजे मी तिथे गेलो आणि पेन घेऊन आलो, ठीक आहे, त्याचे नाव राजेश आहे आणि माझे नाव आशिष आहे. हे झाले दोन्ही वाक्य मेन, कोणतंही एकमेकावर डिपेंड नाही. त्याला म्हटलं जातो आपण, त्याला म्हणतो संयुक्त वाक्य. आरती सुरू झाली आणि घंटानाद झाला, म्हणजे आरती सुरू झाली हे वाक्य सेपरेटच आहे, मेन वाक्य आहे ते, कुठेही लिहा तर त्याला अर्थ आहे. घंटानाद झाला, कुठेही वाक्य लिहा त्याला अर्थ आहे, प्रॉपर वाक्य आहे ते, म्हणजेच दोन्ही मुख्य वाक्य आहे, त्याला आपण आणीने जोडलं, बरोबर आहे. किंवा घरी जा, कुठे वाक्य लिहा, ती मेन वाक्य आहे ते. आणि एक छान साडी नेस, एक छान साडी नेस, एक छान साडी नेस, हे वाक्य मेन आहे. घरी जा, जा घरी, पट पटकन पट, हेही वाक्य मेन आहे. दोन्ही वाक्य मेन आहे, आणीने जोडले म्हणून ते संयुक्त झाले. मग आता मिश्र कधी असते? हे जे आहे, हे जे म्हटलं मी, हे जे म्हटलं कॉम्प्लेक्स, ते मिश्र कधी असते? जेव्हा बघा कंजंक्शन दोन वाक्य फुल स्टॉप किंवा वाक्य कंजंक्शन वाक्य फुल स्टॉप. आता इथे एक वाक्य मुख्य असते आणि त्याच्यावर दुसरं वाक्य डिपेंड असते. म्हणजे मी जर म्हटलं असेल बघा, जर तू मला विचारले तर मी तुला सांगेल. आता हे जे आहे जर मी तुला विचारले तर मी तुला सांगेल, जर मी तुला विचारले इतकं वाक्य घ्या. हे वाक्य का पूर्ण आहे का? हे वाक्य मेन वाक्य आहे का ते? नाही, हे वाक्य अपूर्ण आहे. जर मी तुला विचारले वाक्य अपूर्ण आहे. ते पूर्ण कधी होईल? जेव्हा आपण समोरचं वाक्य बोलू. जर मी तुला तू मला विचारले तर मी तुला सांगेल. आता ते वाक्य पूर्ण झालं. म्हणजे जर तू अभ्यास केला, हे वाक्य पूर्ण आहे का? नाही, हे वाक्य अर्धवट आहे, डिपेंड आहे समोरच्या वाक्यावर, तर तू पास होशील. म्हणजे जर तू अभ्यास केला तर तू पास होशील. जर, तर, जेव्हा, तेव्हा, जिथे, तिथे, हे जे असे वाक्य असतात याला म्हणतो आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्स, मिश्र वाक्य. त्या त्या नावामध्येच त्यांचा अर्थ दडलेला आहे. हे नका वाचू, हे नका वाचू, हे पहा सरळ सरळ. जेव्हा मी घरी गेलो तेव्हा जेवण झाले होते. म्हणजे इथं बघा, जेवण झाले होते हे वाक्य मुख्य आहे, मुख्य वाक्य आहे, मेन क्लॉज आहे तो. जेवण झाले होते कुठे लिहा, त्याला अर्थ आहे. पण हे वाक्य लिहा बरं कुठे बी, जेव्हा मी घरी गेलो. आता हे वाक्य कुठेही लिहिता येत नाही, त्याला एक अर्थ नाही आहे, ते अर्धवट वाक्य आहे, अर्धवट वाक्य आहे, म्हणून त्याला गौण उपवाक्य म्हटलं जाते. ते डिपेंड असते याच्यावर, म्हणून ते कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे, मिश्र वाक्य आहे. मला ताप आला होता म्हणून मी शाळेत गेलो. मला ताप आला होता म्हणून मी, आता मला सांगा, म्हणून मी शाळेत गेलो नाही, म्हणून मी शाळेत गेलो नाही, हे वाक्य म्हणा बरोबर कुठं म्हणून काय म्हणा, अर्धवट नको बोलू, पूर्ण बोल. मला ताप आला होता म्हणून मी शाळेत गेलो नाही, म्हणून नंतर जे वाक्य आहे गौण वाक्य आहे, ठीक आहे ना, गौण उपवाक्य आहे ते. असं सरळ सरळ असतं ते. आता हे आपण शिकू, कोणत्या लेक्चरमध्ये शिकू, ठीक आहे ना, किंवा कोर्समध्ये शिकू आपण. एक फक्त तुम्हाला मी काय सांगून राहिलो की पेपर असा असतो, पेपर सोबत अशी डील करायची असते, पेपर असा येतो पेपरला, परीक्षेला, म्हणून तुम्ही सजग राहा, तयार राहा. असं सहज शक्य नाही आहे. पैसे कमावणं किंवा नोकरी मिळवणं हे कठीण, जेवढं कठीण तेवढं कठीण आहे, ठीक आहे ना. म्हणून अभ्यास तुम्हाला प्रॉपर करावा लागेल. पैशांना मागं पुढं पाहावं लागणार नाही, वेळेला मागं पुढं पाहावं लागणार नाही. पैसा, वेळ, प्रत्येक गोष्टी खर्च करून अभ्यास करावा लागेल आणि मग पेपर द्यावा लागेल, ठीक आहे. असं आहे. कोणते केवळ वाक्य आहे म्हणतो तो, मी मुंबईला गेलो कसं केवळ वाक्य ते, जेव्हा पाऊस पडला तेव्हा, हे तर मिश्र आहे, ठीक आहे ना, कॉम्प्लेक्स आहे. मलाही ताप आला होता म्हणून कॉम्प्लेक्स आहे. मला हसायला आवडते आणि ती म्हणाली भेटूच, संयुक्त कंपाऊंड आहे. हे आहे केवळ वाक्य. मी मुंबईला गेलो, संपला विषय. एकच वर्ब आहे त्याच्यामध्ये, एकच क्रियापद आहे.
संयुक्त कोणता आहे म्हणते? मी उठलो आणि दात घासले. चूक. मी उठलो मेन वाक्य आहे, दात घासले मेन वाक्य आहे, आणि ने जोडलं म्हणून ते कंपाऊंड आहे. कंपाऊंड म्हणजे संयुक्त आहे. बघा, गफलत करायची नाही. संयुक्त म्हणजे दोन लोकांना जोडलं. मिश्र म्हणजे मिश्रण केलं त्याचं, जेव्हा तेव्हा, जर तर, जसं तसं. ठीक आहे ना. मी दात घासतो केवळ वाक्य आहे. आपल्याला पाहिजे संयुक्त पाहिजे. हे संयुक्त आहे, ठीक आहे ना. हे संयुक्त वाक्य आहे. तेव्हा हे तर मिश्र आहे. मिश्र कोणता म्हणते तो? मी उठलो आणि दात घासले नाही, घासतो नाही. जेव्हा उठलो तेव्हा, जेव्हा तेव्हा, मी जेव्हा उठलो तेव्हा दात घासले. म्हणजे बघा, मी जेव्हा उठलो तेव्हा दात घासले. मिश्र आहे, कॉम्प्लेक्स आहे, समजून घ्या. मला पंतप्रधान व्हायची तीव्र इच्छा आहे. हे प्रश्न पेपरला आलेला आहे, ठीक आहे ना. आजच्याच पेपरला आलेला आहे, सात मेच्या. तो काय म्हणतो? मला पंतप्रधान व्हायची तीव्र इच्छा आहे. हे वाक्य आलं होतं आणि म्हटलं की याचं उद्गारवाचक वाक्य करा. वाक्यांचे प्रकार, वाक्यांचे प्रकार नावाचा एक चॅप्टर असतो, त्याला आपण इंग्लिशमध्ये टाइप्स ऑफ सेंटेन्सेस म्हणतो. त्यामध्ये असर्टिव्ह सेंटेन्स, इम्परेटिव्ह सेंटेन्स, ठीक आहे ना, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असतात. तसंच मराठीमध्ये असते सरळ विधानार्थी वाक्य. आता मला पंतप्रधान व्हायची तीव्र इच्छा आहे, हे काय फक्त विधान झालं एखाद्या माणसाचं, असं कोणी म्हणू शकतो? हे वाक्य कोणी म्हणू शकतो? विधान आहे, विधान केलं, मला पंतप्रधान व्हायची तीव्र इच्छा आहे. आता आता याचं करा म्हणते उद्गारवाचक, याचं करा उद्गारवाचक. तर मी पंतप्रधान असतो तर, मी पंतप्रधान असतो तर उद्गारवाचक शेवटी द्यायचं आपलं एक्सक्लेमेटरी साईन. मी राष्ट्रपती असतो तर, काश मी राष्ट्रपती असतो, असे वाक्य, ठीक आहे ना. पेपरला आलेलं आहे, ठीक आहे. चलो, हे पण आज बाजारात कोण गर्दी, कोण गर्दी म्हणजे किती गर्दी बा, हे ऑलरेडी एक्सक्लेमेटरी आहे. याचं करा म्हणते विधानार्थी वाक्य. ज्यांनी आज पेपर दिला असेल त्यांनी कमेंट करा की सर यस सर हेच प्रश्न होते बरोबर, ठीक आहे. आज बाजारात कोण गर्दी म्हणजे आज खूप गर्दी होती बुवा. कोण गर्दी, कोण शब्द प्रॉपर आहे ऍक्च्युली. किती गर्दी त्याला असा एक ऑप्शन आहे. आज बाजारात किती गर्दी होती म्हणजे काय, खूप गर्दी होती. याला विचारलं त्याने विधानार्थी वाक्य करा, याचा अर्थ काय होतो, आज बाजारात खूप गर्दी होती. लिहून ठेवा वाटतं, ठीक आहे ना. आज बाजारात खूप गर्दी होती. ती बिल्डिंग किती उंच आहे, याचा अर्थ काय, ती बिल्डिंग खूप उंच आहे. तो किती प्रामाणिक आहे, हे झालं एक्सक्लेमेटरी म्हणजे उद्गारवाचक. याचं करा बरं विधानार्थी, तो खूप प्रामाणिक आहे. संपला विषय. साधं वाक्य बोलून द्यायचं.
आज्ञार्थी वाक्य ओळखा म्हणते कोणते म्हणते. यास्मिन, तुझी वही संजनाला पाहू दे. मी आवाज दिला ना असं. राजू तिकडे, come here. Sanjana go there. ठीक आहे, हे वाक्य आहे आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्य करा म्हणते. देवा मला सुबुद्धी दे. देवा आपल्या आज्ञा केली, देवा मला सुबुद्धी दे. राजू इकडे, संजीव तिकडे जा. आज्ञार्थी वाक्य. उद्गाराचं वाक्य करा. कोणते म्हणते तो? तर उद्गाराचं वाक्य इथे उद्गाराचे वाक्य चिन्ह पाहिजे, हे चिन्ह पाहिजे. इथं नाही आहे, इथं दोन आहे, इथं नाही आहे, दोन किंवा एक पाहिजे. पण इथे एक पुन्हा आलो, हे नाही पाहिजे, हे नाही होणार. आता हे बरोबर होईल. मला लॉटरीत लाख रुपये मिळाले तर, बापरे, मला लॉटरीत लाख, लाख नंतर हे कशाला पाहिजे? चूक. आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते. उद्गाराचे वाक्य करा. सरळ सरळ आहे, इथे क्वेश्चन मार्क आहे, होणार नाही. ह्या तीन पैकी होईल बुवा. मग आता आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते, वरील वाक्य उद्गारार्थी वाक्य करा. किती विलक्षण वेगवानता आढळते त्या जीवनात? चूक. हे तर सरळ सरळ वाक्य आहे. आजच्या जीवनात विलक्षण हे वाक्य करेक्ट आहे. किती विलक्षण वेगवानता आढळते आजच्या जीवनात, असा अर्थ. नंतर पादप म्हणजे काय? तर वनस्पती किंवा वृक्ष. पादप शब्द आला पेपरला आज. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ, ही इडियम आली होती मराठीतली. याचा अर्थ काय होतो की बा जर तुम्ही वाईट माणसाची संगत केली तर तुम्हीही अडचणीत सापडाल, असा अर्थ होतो. वाचून घ्यायचं. मेल्या म्हशीला मणभर दूध म्हणजे काय? म्हैस तर मेली आहे ना आता. मेल्या म्हशीला मणभर दूध म्हणजे काय? माणूस गेला, मेला, त्याची स्तुती आपण जास्त करतो. अरे बाप्पा तो देव झाला बाप्पा, किती मस्त माणूस होता तो, असा अर्थ. ठीक आहे. वाळवंटाचा एक उतारा होता पाच मार्कांसाठी. मधुकर म्हणजे विचारलं होतं मधमाशी वगैरे. हळकुडासाठी विरुद्ध शब्द विचारला होता. प्रयोग आणि समास दोन शब्द आले, दोन वाक्य हे आले. ठीक आहे ना. हे आपले कोर्सेस टी सी एसचे हे कोर्सेस तुम्ही सबस्क्राईब केले तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. इंग्लिश टी सी एस आहे, इंग्लिश I B P S आहे, आपलं मराठी आहे, I B P एसचे कोर्सेस आहेच म्हणा. T C S Marathi test series आहे आणि Question Bank आहे. ठीक आहे ना. चांगला सराव होतो. आपले भरपूर निकाल आले आजच. ॲक्च्युली भरपूर मला एक दहा बारा मुलांचे मॅसेज आणि फोन सारखे, सर आम्ही लागलो, निकाल लागला ना काल, आरोग्य सेवेचा निकाल लागला, ट्रान्सपोर्टचा निकाल लागला. ठीक आहे, तर भरपूर मुलं लागलेले आहे. अजूनही फोन्स येत आहे. ठीक आहे, चलो thank you. समजलं तर मॅसेज करा, जर काही समजलं तर मॅसेज करा, व्हॉट्सअपला टाका, मला सांगा. कोणता कोर्स घ्यायचा असेल तर हा नंबर दिलेला आहे ऑफिसचा, त्यावर कॉल करा, हा पहिला नंबर. ठीक, आणि काही अडचण आली मला विचारत चला, कोणाला पण विचारत चला. ठीक आहे, चलो thank you.